नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला धनुराशीविषयी माहिती सांगणार आहे. तर धनुराशीला डिसेंबर महिन्यामध्ये ज्या ज्या लोकांनी त्रास दिलेला आहे त्या आता त्यांना त्यांच्या हिशोब भेटणार आहे, त्यांच्या कर्माची फळं त्यांना भेटणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धनुराशीविषयी खूप सारी माहिती आणि धनुराशीला डिसेंबर महिन्यामध्ये काय काय मिळणार याची याविषयी माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर धनुराशीच्या जीवनात मागील काही महिने खरी कसोटी होती. तुम्ही मनापासून मेहनत केली, नात्यामध्ये प्रामाणिकता दाखवली, पण कोणाला त्रास न देता स्वतःच्या मार्गाने चालत राहिला. पण काही लोकांना तुमचा हा स्वभाव कधीच समजला नाही. उलट त्यांना तुम्हाला कमीच समजले, तुम्हाला फसवले, तुमच्या चांगुलपणाचा वापर केला आणि वरून तुमच्यावरच दोष टाकले. काही जणांनी तुमच्या प्रगतीवर मत्सरपणे पाहिलं, काहींनी तुम्हाला शांततेत कमजोरी समजून तुमच्यावर दबाव टाकला, तर काहींनी तुमचं नाव खराब करण्यासाठी छुपा प्रयत्न केला. धनुराशीच्या लोकांकडे एक वेगळी ऊर्जा असते. तुम्ही शांत असता पण शक्तिशाली असता. तुम्ही भावनिक असता पण न्यायप्रिय असता. पण हाच स्वभाव लोकांना पचत नाही. म्हणूनच मागे पुढे अनेकांनी तुमच्या विरुद्ध योजना केल्या, तुमच्या यशाला अडवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर बोटं दाखवली, तुमचा विश्वास तोडला. पण पृथ्वीचा नियम आहे, जे पेरतो तेच उगवतं. आता डिसेंबर महिन्यात धनु राशीसाठी न्याय घेऊन येणार आहे. हे जग विस विसरलं असेल की तुम्हाला कोणी त्रास दिला, पण ब्रह्मांडाने मात्र सगळं पाहिलं आहे. तुमच्या मनात जमा झालेला दुखावलेला अन्याय आणि विश्वासघात या सगळ्यांचा हिशोब आता सुरू होणार आहे. डिसेंबरमध्ये फसवणाऱ्या स्वतःच्या जाळ्यात अडकतील. ज्या लोकांनी फसवलं आहे तेच आता स्वतःच्या जाळ्यात अडकणार आहेत. दगा देणाऱ्यांनी कट त्यांचे कट उघड होणार आहेत आणि जे तुम्हाला चुकीच्या नजरेने बघत आहेत त्यांच्यावर सत्याचे दरवाजे उघडतील. हा महिना तुमच्यावर केलेल्या अन्यायाचा अंतिम हिशोब पूर्ण करणार आहे. जे तुमच्यावर दोष ठेवत होते त्यांच्या स्वतःच्या चुका लोकांसमोर येणार आहेत. धनुराशीवर आरोप करणारे लोक आतापर्यंत खूप आत्मविश्वासाने फिरत होते, कारण त्यांना असं वाटत होतं की त्यांची फसवी बाजू कोणच ओळखणार नाही. त्यांना समज त्यांना समाजात तुमचे नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तुमच्याबद्दल गैरसमज पसरवले, चुकीच्या गोष्टी खोट्या पुराव्यासह दाखवल्या. पण डिसेंबरमध्ये त्यांच्या जीवनात अशी परिस्थिती येणार आहे की जिथे त्यांच्या स्वभावाच्या चुका लोकांच्या डोळ्यासमोर उभा राहतील. त्यांनी केलेल्या बेकायदेशीर कामे, त्यांचे वाईट स्वभाव, त्यांचे वाईट बोलणं, त्यांचे दुपटी वागणं हे सगळं स्वतःच उघड पडेल. तुम्हावर तुमच्यावर उलटून पडणार येणार आहेत. लोकांच्या नजरेत ते विश्वासार्ह नव्हते हे आता स्पष्ट होईल. फसवणूक करण्या फसवणूक करणाऱ्यांचा मुखवटा गळून पडणार आहे. धनु राशीला फसवून फायदा घेतलेल्या लोकांचे दिवस आता कमजोर होत आहे. आधी ते तुमच्यासमोर गोड बोलत, मागे वेगळं बोलत होते. काहींनी पैशामध्ये फसवणूक केली असेल, काहींनी प्रॉमिस मोडले असतील, काहींनी भावनिक फसवणूक केली असेल. डिसेंबर हा काळ त्यांच्या सगळ्या नाटकांचा शेवट करणार आहे. धनु राशीतील लोकांना ज्या ज्यांनी त्रास दिला आहे त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा प्रभाव, त्यांची ताकद हे सगळं हळूहळू खाली होणार आहे. तुमच्या यशाची हवा काढणाऱ्या लोकांची ताकद कमी होणार आहे. धनु राशीला अनेकांनी मागे ओढण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांनी तुमचं तेज सहन होत नव्हतं. तुमची उंच भरारी त्यांना घाबरवत होती. म्हणून त्यांनी तुम्हाला थांबवण्यासाठी अनेक अडथळे टाकले, टीका केल्या, नकारात्मक ऊर्जा पसरवली. पण डिसेंबरमध्ये ग्रहस्थिती तुमच्या पक्षात फिरणार आहे. म्हणून तुमचा मार्ग अडवणाऱ्या प्रत्येक लोकांची स्वतःची प्रगतीच थांबणार आहे. त्यासाठी सत्तेची, पदाची किंवा प्रभावाची सेवा करणारे त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. दगा देणाऱ्यां देणाऱ्यांना त्यांच्या लोकांकडूनच विश्वासघात अनुभवायला लागेल. ज्यांनी तुमच्या पाठीवर वार केला, तुम्हालाही चुकीच्या रस्त्यावर ढकललं, तुम्ही ते त्यांच्यावर ठेवलेल्या विश्वासाची गद्दारी केली, डिसेंबर महिन्यात हेच लोक त्यांच्या जवळच्या लोकांकडून फसवले जातील. जसे तुम्हाला एकटं सोडलं तसं त्यांनाही कोणी आधार देणार नाही. जसे त्यांनी तुमच्या मनात विष टाकलं तसं विष आता त्यांच्या नात्यामध्ये पडायला लागले आहे. तुमच्या मागे कट करणाऱ्यांच्या कामात सतत अडथळे येतील. धनु राशीच्या यशाला जळणाऱ्या लोक जळणाऱ्यांनी अनेक योजना केल्या होत्या. पण नोकरीत तुम तुमच्या नावावर खोटं बोलणं, व्यवसायात स्पर्धा वाढवून तुम्हाला मागे टाकणं, घरात गैरसमज निर्माण करणं, अनेक मार्ग वापरले. पण डिसेंबर महिन्यात त्यांच्यासाठी कठीण आहे. त्यां ज्यांनी कट रचला त्यांच्या प्रत्येक योजना बिघडायला लागतील आणि त्यांच्या कामात चुका वाढतील. जिथं ते जिंकणार होते तिथे पराभव मिळणार, नक्कीच मिळणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये. तुमच्याबद्दल वाईट बोलणाऱ्यांची वाणी आता त्यांच्या विरोधात जाईल. धनु राशीला कमी लेखणारे, प्रत्येक गोष्टीत टीका करणारे, तुमच्या प्रयत्नात मूल्य न ओळखणारे या लोकांची वाणी आता त्यांच्याच जीवनात विष पसरवेल. जे तुमच्याशी हसून बोलतात पण मागे कट करतात त्यांच्या नशिबाची दिशा उलटी होणार आहे. काही लोक तुमच्यासमोर देवदूतासारखे वागतात पण मागे दुष्टपणे योजना करतात. अशा लोकांची खरी ओळख आता बाहेर पडेल. त्यांना अचानक नुकसान, अपयश, मानसिक ताण आणि आर्थिक अडथळे दिसायला लागतील. जिथं ते कायम जिंकत होते तिथे त्यांना आता पराभव मिळणार आहे. कारण धनु राशीचे भविष्य आता डिसेंबरमध्ये खूप चमकणार आहे. धनु राशीसाठी आता न्यायाचा महिना सुरू झालेला आहे. थांबलेली कामे वेगाने पुढे जाणार. जिथं तुम्ही त्रास सहन केला तिथं आता शांती येणार आहे. जिथं तुम्हाला अडवले तिथे गेलं तिथली मा तेथील मार्ग मोकळे होणार आहेत. तुमच्या प्रामाणिकपणाचा, मेहनतीचा आणि स्वच्छ मनाचा आशीर्वाद तुम्हाला आता मिळणार आहे.
या महिन्यात तुम्हाला एकामागून एक सकारात्मक बदल दिसून येतील. डिसेंबर महिना धनु राशीसाठी फक्त बदलाचा काळ नाही, तर हा न्यायाचा काळ आहे. ज्यांनी तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला, ज्यांनी तुमच्या शांततेला कमजोर समजले, ज्यांनी तुमच्या नजरेत बघून वेगळा चेहरा दाखवला आणि मागे वेगळाच खेळ खेळला, अशा प्रत्येक व्यक्तीला आता स्वतःच्या कर्माची फळं आणि उत्तरं घ्या द्यावी लागणार आहेत. तुम्ही जे सहन केलं त्यांचे वजन तुमच्या मनावर खूप दिवस होतं. पण काही लोकांना तुमचं मन भरून आलं की तुमचं काही तुमच्याविषयी काही बोलू शकत नव्हते, कारण तुमचा स्वभाव तसा शांत आणि उदात्त प्रामाणिक होता म्हणून. पण आता डिसेंबर महिन्यामध्ये एक एक करून व्यक्तीचं खरं रूप जगासमोर येणार आहे. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे त्या लोकांना. धनु राशीच्या लोकांना आता तुमच्या जीवनात स्थिरता येणार आहे, अडथळे हटतील, तुमची ऊर्जा वाढेल आणि स्वतः सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला स्वतःची किंमत पुन्हा जाणवेल आणि तुमची किंमत वाढेल. डिसेंबर तुम डिसेंबर तुमच्यासाठी संदेश देतो, धनु, आता तुझं चांगुलपणाचं फळ तुला मिळणार आहे, कारण आता ती वेळ आली आहे. तर धन्यवाद. अशी आहे धनु राशीच्या डिसेंबर महिन्याची राशी भविष्य.